CT India News, महाराष्ट्रातील लोकप्रिय न्यूज चॅनल.
शिरूर पुरवठा निरीक्षक दिपक केदार रेशन नियमाविषयी काय म्हणाले? शिरूर येथील पुरवठा विभागात नागरिक रेशन विषयक कामांसाठी शिरूर येथे येत असतात. सर्व तालुक्यातील लोकांना पाट पुरवठा विभागात आपल्या शिधापत्रिकातील नाव कमी करणे, नाव वाढ करणे, नवीन रेशन कार्ड काढणे यासाठी शिरूर येथे यावे लागत असते. पण आता सुशिक्षित नागरिकांना पुरवठा विभागात येण्याची गरज नाही. इंटरनेट सुविधा अनेक नागरिकांकडे उपलब्ध आहेत. नागरिकांच्या सुविधासाठी ऑनलाईन सुविधा करण्यात आल्या आहेत. या सुविधांचा नागरिकांनी फायदा घेतला पाहिजे. शासनच्या GR नुसार पब्लिक लॉग इन मधून नागरिक अर्ज करू शकतात. अर्ज केल्यानंतर 30 दिवसाच्या आत अर्जावर आवश्यक ती कार्यवाही करून अर्ज निकाली काढण्यात येईल, असे पुरवठा निरीक्षक दिपक केदार यांनी सांगितले. या बातमीचा प्रत्यक्ष आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी शुभम वाघचौरे यांनी.
पुरवठा विभागामध्ये ना ज्यावेळेस नागरिक येतात त्यावेळेस नागरिकांना सांगितलं जातं की तुम्ही तो फलक बघा, त्या पद्धतीने ऑनलाईन करा किंवा सेतूमध्ये जा किंवा अन्य दुसऱ्या व्यक्तीकडून करून घ्या. तर विषय काय होतो, नागरिक याच्यामुळे ना पूर्ण हैराण झालेले, नक्की कुठं करायचं, कसं करायचं. आणि
आपण दिलेली माहिती ना त्याच्यात अर्ध सत्य आहे, एक गोष्ट खरी आहे. आम्ही सांगतो की तुम्ही स्वतः करा, फलक करा, अन्य व्यक्तीकडून करून घ्या असं आम्ही कधी सांगितलेलं नाही. आमच्याकडे हा शासनाचा GR आहे DSO ऑफिसचा, आणि ह्याचा एकमेव पर्पज जे ह्याच्यात अंडरलाईन करून दिलं मी की फक्त ऑनलाईन पद्धतीनेच रेशन कार्ड मिळण्याबाबतचे अर्ज स्वीकारले जातील याची कटाक्षाने दक्षता घ्यावी. ह्याचं कारणच हे की नागरिकांना त्रास होऊ नये. आता शासनाने जेव्हा तुम्हाला एवढी सुविधा दिली आहे की तुम्ही पब्लिक लॉग इनमधून गोष्टी करा आणि त्याच्यानंतर आम्ही या इथं आमचं अप्रुव्हल द्यायचं काम राहतं फक्त, आणि आम्ही ते करतोय. तुमच्या याच्यात असलं पब्लिक लॉग इनमध्ये आमच्या आता किती अर्ज असतील, 2 किंवा 4 अर्ज पेंडिंग असतील फक्त. जर तुम्ही तसं करू शकत असले तुम्हाला कुठं जायची गरज नाही, काय नाही. आता थोडं डिजिटली साक्षर व्हायची गरज आहे सगळ्यांनाच असं मला वाटतं. तुम्ही करा, घ्या ते ऑनलाईन, आम्ही इथं निकाली काढू. त्याच्यानंतर काही तक्रार असली तुमची तर या, welcome, guidance पण करू आम्ही तुम्हाला.
पब्लिक लॉग इनमध्ये समजा नागरिकांनी अर्ज केला तर तो किती दिवसात निकाली काढण्यात येईल आपल्याला?
एक महिना.
एक महिना.
एक महिना.
म्हणजे किमान 45 दिवस का 30 दिवस?
30 दिवस. 30 दिवस.
30 दिवस.
30 दिवस.
30 दिवसाच्या आतमध्ये जर निकाली आपल्या विभागातून काढण्यात नाही आला तर
त्याचं आम्हाला काही नाही, तुम्ही या आमच्याकडं करा आम्हाला हे, आम्ही 30 दिवसात काढू. मी सांगतो ना खात्रीशीर तुम्हाला, 30 दिवसाच्या वर वेळ लागणार नाही तुम्हाला.
कारण कसं आहे, कारण कसं आहे, यापूर्वी नागरिकांनी प्रयत्न केला तर पब्लिक लॉग इन काही झालं नाही.
नाही, असं आमच्याकडे आले की आम्ही पब्लिक लॉग इन केला आणि नाही केला. लव आता ते कुणाचं होतं नाव दाखवा मला एक.
हरिहर म्हणून आत्ता केस होती, 60 वर्षाचे गृहस्थ आहेत, आले, त्यांचं ऑनलाईनमधून होतं, आम्ही सिग्नेचर करून दिली. कधी अर्ज केला त्यांनी? काल अर्ज केला होता, आज निकाली निघले ते.
तर आपले ऑपरेटर काय काम करतात इथं कार्यालयात बसून? म्हणजे
ऑपरेटर काम जे दिवसभर आम्हाला नाव कमी करणं, जास्त करणं, ह्या गोष्टींसाठी काही गोष्टींना सहकार्य करावं लागतं, ज्या गोष्टी ऑफिसमधूनच होतात. नवीन अर्जासाठी पब्लिक लॉग इन आहे. काही गोष्टी असतात, आता लाडकी बहीण योजना आहे, त्याचा ताण आहे आम्हाला, त्याचे नावं कमी करायचे, जास्त करायचे, या सगळ्या गोष्टी आम्ही ऑफिसमधून करून देतो. त्याला आम्ही कोणाला अडवलेलं पण नाही.
आणि इतर समजा अशी पण गोष्टी कळतात की लोक प्रकरणं घेऊन येतात, त्या लोकांची प्रकरणं होत्यात आणि काही लोकांची जी प्रकरणं घेऊन येणारे असते लोक, त्यांची प्रकरणं आपल्याकडून केली जात नाही.
नाही, तक्रार करा त्याची, रीतसर तक्रार करा, आमच्याकडे करा, तहसीलदार साहेबांकडे करा, त्याच्यावर पण कारवाई केली जाईल, काहीच अडचण नाही त्याची.
आणि तसे आपले ऑपरेटर आहे ना उद्धटपणे बोलतात असं प्रत्येक नागरिकांचं म्हणणे आहे. तर मी बरं का, मी ना पुराव्यानिशी तुम्हाला सांगू शकतो की आपले ऑपरेटर आहे ना हे उद्धटपणे बोलतात नागरिकांशी.
प्रत्येक नाही, तुम्ही ज्या ज्या नागरिकांचं म्हणणं आहे, ज्या नागरिकांचं तसं म्हणणं आहे किंवा तुमचंही असेल, तुम्ही या पुरावे घेऊन या, आपण करू कारवाई त्यांच्यावर.
तर अशा ऑपरेटर काय कारवाई केली जाईल?
काय कारवाई केली जाईल त्यांना उत्तर द्यायला आम्ही हे करू, त्यांना समज दिला जाईल, उद्धटपणे करू नका. आणि नागरिक आले तर चांगलीच गोष्ट आहे.
कारण कसं आहे,
आम्हाला नागरिकांना चांगल्या सुविधा द्यायच्यात, आम्ही ठाम आहेत त्याच्यावर.
तहसीलमध्ये ना, तहसीलमध्ये बरेच नागरिक येतात, अख्ख्या तालुक्यामधून नागरिक येतात, तर त्यांना काय माहिती नसतं काय करायचं कसं करायचं.
येतात ना.
तर जर एखादा वयोवृद्ध असन, अडाणी असन, त्याला काय सांगतात ते तुमचे ऑपरेटर ना, नागरिक विचारतात त्यांना, तर त्यांना ते सांगतात जा तिकडे जाऊन बघा, तिथं बाहेर बोर्ड लावलेला आहे, असं सांगतात त्याच्यामध्ये.
नाही नाही नाही, ठीक आहे ना. नागरिकांनी माझ्याकडे यावं आणि जनरल नागरिक असेल ना, कुणीही तुम्हाला म्हणलं की केदार साहेबांनी ऐकून घेतलं नाही किंवा उद्धटपणे बोलले किंवा आम्ही तक्रार केली आणि त्यांनी ऐकलं नाही, तर तुम्ही माझ्यावर कारवाई करू शकता, काय करायची ती.
हां हां. कारण का बऱ्याचशा नागरिकांना माहीत नाही की पुरवठा अधिकारी कोण आहे.
असं साहेब ना, हे आता तुम्हाला कुठून ऐकू आलं काय माहित नाही. मी या खुर्चीवर असतो 10 पासून 6. मी 19 तारखेला इथं बसलोय, 10 पासून 6 पर्यंत ऑफिसचं काम. त्याच्यानंतर जर काही आम्हाला सर्व्हरचे इश्यू असले तर रात्री ऑनलाईन लॉग इन वगैरे देणं, आम्ही इथंच असतो, कुठं जात नाही.
करून घ्या.
नाही नाही, ठीक आहे, ज्यांना करता येतं साहेब त्यांनी करायला पाहिजे.
हां.
हे आम्हाला वरतून निर्देश आहे, मी तुम्हाला GR पण दाखवतोय त्याचा.
ज्यांना करता येत नाही त्यांच्यासाठी.
त्यांना करू ना आम्ही मदत, आम्ही कधी नाही म्हणलं. पण जे लोक सुशिक्षित आहेत त्या लोकांनी तर करावं, प्रयत्न तर करावं. काही अडचण आली तर ते पण करू आम्ही. बरेच साधन आहेत असे. आणि जेव्हा हे आता तुम्ही जर ही बाईट कुठं प्रसिद्ध करणार असेल ना, तर सगळ्यांना एक आवाहन करतो मी, ज्यांना जमतंय त्यांनी सगळ्यांनी पब्लिक लॉग इन मधून कामं करा. तुमचं हे मधलं कुणाचाच संबंध नसतो, तुम्ही तुमचं करा, आम्ही इथून अप्रुव्हल देऊ. ह्या गोष्टी खूप साध्या, सरळ आणि सोप्या आहेत. शासन तुमच्यासाठीच ह्या गोष्टी ऑनलाईन वगैरे करते. इंटरनेटची सुविधा आता प्रत्येक नागरिकाकडे आहे, मोबाईल प्रत्येकाकडे. सर्व्हरचे काही इश्यू असले तर रात्री थोडंसं जागून किंवा पहाटे तुम्ही करू शकता. बस.